नातेवाईक, मित्रपरिवार अशा सर्वांच्या साक्षीने एकमेकांना जीवनसाथी बनवण्यासाठी नवरा नवरी दोघेही सज्ज होते. दोघांनी आयुष्यभर एकत्र राहण्याची स्वप्ने पाहिली होती. बँड, बाजा, बारात अशी सगळी तयारी सुरू होती. सर्वांच्या चेहऱ्यावर उत्साह आणि आनंद मावेनासा झाला होता. मात्र लगबग सुरू असलेल्या लगीन घरात सप्तपदी दरम्यान असं काय घडलं की क्षणात शोककळा पसरली. अग्नीला फेऱ्या मारत असताना नवरदेवाला अचानक अस्वस्थ वाटू लागलं. त्याच्या छातीत दुखत असल्याने त्याने ही गोष्ट होणाऱ्या पत्नीस सांगितली. मात्र थकल्यामुळे होत असेल असं तिनं म्हटलं. मात्र काही वेळामध्येच नवरदेवाला अधिक त्रास होऊ लागला आणि तो खाली बसला. काही वेळामध्येच नवरीच्या मांडीवर तो बेशुद्ध झाला. मंडपामध्ये उपस्थित असलेल्यांनी तातडीने नवरदेवाला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. मात्र तिथे जाताच डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. या घटनेत दोन्ही कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. या नवरदेवाचं मेडिकल स्टोअर असून काही महिन्यापूर्वीच त्याचं लग्न ठरलं होतं आणि अवघ्या अठ्ठावीसाव्या वर्षी त्याच्यासोबत जे घडलं, हृदयाचा ठोका चुकतो. अशाच बातम्यांसाठी तुम्ही आत्ताच या S S Marathi news या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.